धनुराशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ. पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनाच्या संदर्भात काही प्रश्न आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. गुरुजी, मुलांच्या शिक्षणात खूप अडचणी येत आहे, काही मार्ग निघत नाही आहे. याचबरोबर मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी, चांगल्या ठिकाणी नोकरी लागलेली आहे, पत्रिकेमध्ये विवाहाची अडचण येते आहे, पत्रिकेत मंगळ दोष आहे किंवा विवाह जमत नाही आहे, अक्षरशः पाहुणे घरापर्यंत येतात आणि नकार देतात. लग्नाला 5 वर्ष, 10 वर्ष, 12 वर्षाचा काळ लोटला गेला आहे, परंतु संतती होत नाही आहे. डॉक्टरी इलाज केले, धार्मिक उपाय केले, पण नाही होते. कधी योग आहे? वास्तू घेण्याचा योग आमच्या नशिबात आहे का? वाहन घेण्याचा योग आहे का? मी नोकरी करावी की व्यवसाय केलेला योग्य आहे? मी परदेशात राहावं की मायदेशी येऊन काही व्यवसाय नोकरी करावी? यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला नक्की मदत होईल. या ऑक्टोबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 2 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 9 ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 17 ऑक्टोबर या दिवशी सूर्य ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 18 ऑक्टोबर या दिवशी गुरु ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 24 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 27 ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. धनुरास ही गुरुग्रहाच्या आधिपत्याखाली असलेली रास आहे.
धनु राशीच्या जातकांसाठी ज्ञानी, अभ्यासपूर्ण, वैचारिक, अध्यात्माची कास धरणारी, सात्विक विचाराच्या शिहिरात समजली जाते. मग या राशीचा स्वामी गुरुग्रह हा 13 महिन्यातनं राशी परिवर्तन करतो, कधी कधी 12 महिन्यातनं करतो आणि कधी एखाद्या वेळेला मध्यंतरी एक 5-6 महिन्यातनं पण होतं. तसंच काही बऱ्याच वेळेला असं ग्रहांच्या स्थितींचा हा बदल आपल्याला जाणवत असतो. मग या वर्षी गुरुग्रहाचं राशी परिवर्तन हे मध्यावर्तीच होत आहे, वर्ष होण्याच्या आधीच. तर ते सप्तमात आहे, सप्तमातनं ते अष्टमात जात आहे, म्हणजेच लग्नेश 18 तारखेला. वैवाहिक सुख 18 तारखेपर्यंत या जातकांसाठी उत्तम आहे. ज्यांचे विवाह निश्चित करायचे आहेत, विवाहात ज्यांना अडचणी येत आहे, भागीदारीमध्ये काही वादाचे प्रसंग निर्माण झालेले आहेत ते मिटवून घ्यायचे आहेत किंवा व्यवहार मिटवायचा एकत्र बसून दोघांचाही, तर यासाठी 18 तारखेपर्यंतचा कालखंड तुम्हाला उत्तम आहे. त्यानंतर विवाह जमवण्यामध्ये अडथळे तर निर्माण होतीलच, परंतु त्या खालोखाल कोणावरतीही शक्यतो विश्वास ठेवू नका. आर्थिक मोठी देवाणघेवाण तुम्ही करू नका कोणाशी. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलंय, कुटुंब आणि नेत्राचं हे स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शनिग्रह हा चतुर्थ स्थानात विराजमान झालेला आहे. मग द्वितीयेश धनस्थानाचा मालक चतुर्थामध्ये येणं म्हणजेच काय, तर धनप्राप्ती चांगल्या प्रकारे होते, सात्विक मार्गाने होते आणि मिळालेल्या धनाचा उपयोग हा स्वतःचा वास्तू घेण्यासाठी, जमीन जागा घेण्यासाठी, पाळीव पशु पक्षी प्राण्यांसाठी किंवा स्वतःच्या घरामध्ये काही घरात लागणाऱ्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत ज्या घेऊ शकत नव्हतो त्या आपण घेण्यासाठी उत्तम योग तुमच्यासाठी आलेला आहे. खरेदीचा योग आहे. तृतीय स्थानामध्ये कुंभ राशी आहे, त्याचाही स्वामी शनीच आहे आणि तो चतुर्थात आलेला आहे. आता उपचय स्थानाचा ग्रह, तृतीय स्थानाचा ग्रह ज्यावेळेला चतुर्थात येतो तो थोडंसं माणसाला सगळं असून सुद्धा सुख उपभोगू देत नाही. बाबा तू काम कर, कष्ट कर, भले दिवसामध्ये तू थोडं का होईना नाही पण तू काम केलं पाहिजे, स्वस्थ बसू नको, असं वारंवार तो सांगत असतो. म्हणूनच आधी तुम्ही कामाला प्राधान्य द्या आणि मग तुम्ही आराम करा किंवा ज्या काही गोष्टींचा आपण प्लॅनिंग बनवलेलं आहे, जे काम वेळेवर झालं पाहिजे ते काम तुम्ही वेळेवरतीच करा, ते काम नंतर लोटू नका, त्यामध्ये अडथळे तयार होतात. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे, जे की लग्नेशाचाही स्वामी तोच आहे आणि चतुर्थेशाचाही स्वामी गुरुच आहे.
मग आपल्या आईकडनं विवाह निश्चिती, आईच्या नातेवाईकांकडनं किंवा आईचा जास्त आपल्यासाठी पाठमोरा काम चालेल की बाबा तू लग्न करून घे, तू लग्न कर, मुलीला सांगेल चांगलं स्थळ आहे, नको म्हणू नकोस. तर मग 18 तारखेच्या तुम्ही तो निर्णय घ्या. किंवा विवाहामध्ये जी काही महत्त्वाची भूमिका आहे ती तुमच्या आईची असणार आहे. आणि ज्यावेळेला तो अष्टमात जाईल 18 तारखेला गुरु, तुमच्या आईच्या प्रकृतीमध्ये अचानक वाढ होईल, शरीर प्रकृतीत त्रास होईल, आरोग्याच्या समस्या भेडसावतील, त्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या अस्थिर होऊन जाल. पंचम स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह आहे, इथे पंचमात मेष रास आहे. 27 ऑक्टोबरला तो वृश्चिक राशीमध्ये विराजमान होतोय. पंचमेश 27 तारखेपर्यंत लाभात आहे. शिक्षणाच्या दृष्टीने काही लाभाच्या वार्ता, इष्टदेवतेची कृपा, इष्टदेवतेचं दर्शन, लॉटरीमध्ये, विमा तिकीटमध्ये किंवा लॉटरीचं तिकीट काढायचं असेल, विम्याचा काही लाभ असेल, शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायचे असेल किंवा कुठल्याही प्रकारची गुंतवणूक असेल ती तुमच्यासाठी लाभप्रदच असणार आहे. शिक्षण परिपूर्ण होत आहे. आणि ज्या वेळेला हा मंगळ ग्रह 27 ऑक्टोबर नंतर व्ययात जाईल तर धनुराशीच्या जातकांना परदेशात जाण्याचा मार्ग मोकळा होतोय, परदेशात त्यांचं शिक्षण चांगलं होतंय आणि एक संधी त्यांच्यासाठी ही उत्तम येते. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 9 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करतोय, जो की सिंह राशीतनं कन्या राशीमध्ये जातोय. षष्ठेश भाग्यात म्हणजे नोकरीच्या निमित्तानं बदल, नोकरीमध्ये बढती, कारण की तो भाग्यातनं जातोय दशमामध्ये. ज्येष्ठांचा किंवा आपल्या कंपनीतील जे वरिष्ठ आहेत त्यांची तुमच्यावरती एक चांगली मर्जी प्राप्त करून घेणं आणि कामामध्ये यशाचा जो काही अडथळ्यांचा भाग होता त्याला संपूर्णतः दूर करणं, अशा प्रकारच्या ग्रहांच्या स्थितीचे योग उत्तम आहेत. सप्तम स्थानामध्ये मिथुन राशी आहे, त्याचा स्वामी बुध ग्रह आहे. परंतु बुध ग्रहानं 2 वेळा राशी परिवर्तन केलं आणि 3 राशीतनं भ्रमण केलं आहे. सगळ्यात पहिले या सप्तमेश हा स्वतःच्या कन्या राशीमध्ये पहिले 2 दिवस आहेत. भद्र नावाच्या राजयोगामध्ये कामाला कार्याला मोठी गती प्राप्त दिली आहे. अचानक येऊन मोठं पद प्राप्त करून दिलंय. जिथे टेम्पररी काम करत होतो तेथे आपण परमनंट करतोय. आपल्या जोडीदाराला, पत्नीला, पतीला चांगली नोकरी, चांगलं त्याच्या आयुष्याचे सेटलमेंट होणं, अशा संकेतात्मक गोष्टी या महिन्यामध्ये दिसत आहे. पुढे ज्या वेळेला तो लाभात जाईल 2 ऑक्टोबर नंतर, तर तीही गोष्ट अतिशय आनंदाची आहे. आणि पुढे व्ययात ज्या वेळेला जाईल तिथे थोडंसं तुम्हाला मी सांगू इच्छितो 24 तारखेनंतर की अति जोखमीचे कामं तुम्ही शक्यतो निवडू नका.
त्याचबरोबर अष्टमस्थान याला आपल्या आयुष्याचं अत्यंत महत्त्वाचं मृत्यूचं स्थान म्हटलं. ज्याप्रमाणे जन्म कुंडलीमध्ये लग्नस्थान, अस्तित्वाला येण्याचं, जन्म होण्याचं स्थान आहे तसं. मग या अष्टमस्थानामध्ये गुरुग्रह येतोय आणि हा गुरुग्रह 18 ऑक्टोबरच्या नंतर ह्या कर्क राशीमध्ये आलेला आहे, सप्तमातनं अष्टमामध्ये. आणि विशेष म्हणजे तो लग्नेश पण आहे. लग्नेश अष्टमात येणं म्हणजे स्वतःच्या शरीराची काळजी, छोटे मोठे कामं करत असताना व्यवस्थित पाहून करणं, काही गोष्टी गहाळ होऊ शकतात, गाडी वाहनापासून त्रास होऊ शकतो, कुठल्याही गोष्टीचा अचानक आपल्यावरती संकट निर्माण होऊ शकतं. लग्नेश अष्टमात आणि अष्टमेश अष्टमात ही थोडीशी घातक गोष्ट आहे, म्हणून आपण स्वतःकडे पण लक्ष दिलं पाहिजे. भाग्यस्थानात सिंह रास आहे, त्याचा स्वामी सूर्यग्रह 17 ऑक्टोबरला तुळा राशीमध्ये आलेला आहे, जो की दशमात होता. भाग्येश दशमामध्ये आणि दशमेशाकडनं लाभाकडे, म्हणजे भाग्याची साथ कर्माला मिळणार आहे आणि कर्म त्याचं लाभात रूपांतर करणार आहे, म्हणजे आर्थिक प्रश्न सगळे मिटणार आहेत. दशमस्थानामध्ये कन्या राशी आहे आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा पहिले 2 दिवस इथे आहे, राजयोगात आहे, राजकीय मोठं पद आहे, प्रोफेसर सारख्या ठिकाणी तुम्हाला मुख्याध्यापक, त्याचनंतर मोठं पद एखाद्या संस्थेचं अध्यक्षपद, एखाद्या कंपनीचं मॅनेजरपद, त्याचबरोबर म्हणजे मोठी जबाबदारी तुमच्यावरती मिळाल्यामुळे तुमच्या कामाची गती वाढणार आहे. एकादश स्थानामध्ये तुळा राशी आहे, त्याचा स्वामी शुक्रग्रह हा 9 ऑक्टोबरला कन्या राशीमध्ये येतोय, संपूर्ण महिनाभर तो तिथे आहे. लाभेश दशमात येणं म्हणजे काम जरी पैसा जरी मिळाला, सगळ्यांनी मदत जरी केली तरी तुम्ही स्वस्थ बसून राहणारे नाहीये आणि तेच शनिदेवांना पण अपेक्षित आहे. ते चालू ठेवा प्रयत्न, प्रयत्न बंद करू नका. व्ययस्थानामध्ये वृश्चिक रास आहे, स्वामी मंगळ ग्रह हा 27 ऑक्टोबरला येतोय विपरीत राजयोगामध्ये, तोपर्यंत तो लाभात आहे. खर्च झाला तरी त्याचं तुम्ही पुनः लाभात रूपांतर कराल आणि व्ययश व्ययात आला तर ती गोष्ट तुमच्यासाठी नक्की चांगलीच असणार आहे. परदेशामध्ये काहीतरी प्रॉपर्टी घेण्याचा, राहण्याचा, जाण्याचा योग या निमित्ताने दर्शवतो. धनुराशीच्या जातकांसाठी शुभ अंक 4 आहे, शुभ रंग सोनेरी आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? 13 तारीख, 14 तारीख, 16 तारीख आणि 17 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगले कामं करायचे नाही आहेत? 9 तारीख आहे, 10 तारीख आहे, 21 तारीख आहे आणि 22 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा आणि पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व आपल्याला प्राप्त होईल. मंत्र आहे ओम दुर्गायै नमः, या मंत्राचा जप करायचा आहे. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.